छत्रपती राजर्षी शाहू महाराज 150वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग येथे संपन्न. बहुजन युथ पॅन्थर संघटनेकडून विद्यार्थ्यांना शालेय वस्तू खाऊंचे वाटप. लोकराजा, आरक्षणाचे जनक अशी ज्यांची ओळख असलेले छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती महाड तालुक्यातील वलंग येथे साजरी करण्यात आली. बहुजन युथ पॅन्थर यांच्या सौजन्याने या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. महाड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. वसतिगृहातील व शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ वाटप दिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एकच आनंद पाहायला मिळाला. बहुजन युथ पॅन्थर सामाजिक संघटना नेहमीच गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नेहमी अग्रेसर असते. छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थी, पालक व अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने या जयंतीला आपली हजेरी लावली होती. यावेळी बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव, शिरगाव सरपंच सोमनाथ ओझरडे, कोकण अध्यक्ष जितूभाई पवार, वंचित बहुजन आघाडी माणगाव तालुकाध्यक्ष रोहन साळवी, पत्रकार रामदास चव्हाण, बहुजन युथ पॅन्थर रायगड ठाणे महिला अध्यक्ष सीमाताई सकपाळ, बहुजन युथ पॅन्थर सदस्य कांचन परब, ऋषिकेश बोर्डे, शाळेचे मुख्याध्यापक राजन कुर्डुनकर, संचालक सदस्य गंगाधर साळवी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह अधीक्षक दीपेश जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी या जयंतीला उपस्थिती दर्शविली होती. CT India News साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
चला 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 चला.
आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांच्या विचारांची कुठेतरी बांधिलकी राखावी या उद्देशानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे गोरगरीब जे विद्यार्थी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आज बहुजन युथ पॅन्थरच्या माध्यमातून करण्यात आलं आणि यांच्या चेहऱ्यावरती आज जे समाधान बघायला मिळालं आणि खऱ्या अर्थानं जर महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करायच्या जर असतील तर मला वाटतंय नाचण्यापेक्षा एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी मदत करणं याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम माझ्या तरी नजरेत कुठे दिसत नाही. मी पुन्हा एकदा ज्या राजानं येथे समतावाद प्रस्थापित केला, ज्या राजानं खऱ्या अर्थानं माणुसकी दाखवली, ज्या राजानं गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणासाठी मदत केली, ज्या राजाला खऱ्या अर्थानं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार म्हणू शकतो, या लोकराजाला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना त्यांच्या जयंती दिनानिमित्त मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.
आज आमच्या वलंग गावातील या वसतिगृहाच्या ठिकाणी आपले जे युथ पॅन्थर आहे त्यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप म्हणजे वसतिगृहातील विद्यार्थ्यांना वाटप ह्या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्या निमित्तानं त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय भाईसाहेब जाधव, आमचे मित्र जितूदादा पवार आणि उपस्थित सर्व या ठिकाणी येऊन आज हा जो काही यांनी कार्यक्रम आयोजित केला त्या ठिकाणी मला यांनी बोलवलं. अतिशय चांगल्या प्रकारचं साहित्य ह्या विद्यार्थ्यांना ह्यांनी अवलंबून इथे उपलब्ध करून दिलं आहे. खरंच अशा प्रकारच्या जयंती, आत्ता दादांनी सांगितलं की जयंती कशी साजरी करायला पाहिजे, तर आजच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं ह्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना हे जे काही शालेय वस्तूंचं वाटप यांनी केलं आहे, अशा पद्धतीचं खूप चांगल्या पद्धतीचं उपक्रम ह्या ठिकाणी यांनी राबवला आहे. ह्या उपक्रमाला येऊन आजच्या ह्या वलंगच्या वसतिगृहाला भेट देण्याची सुद्धा आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल बहुजन युथ पॅन्थर यांचा मी मनापासून आभारी आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी होत असताना एक चांगला संदेश या माध्यमातून आदरणीय भाईसाहेब जाधव साहेब जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत युथ पॅन्थरचे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे वसतिगृहाचे जनक आहेत आणि त्यांनी गोरगरिबांची मुलं शिकावी म्हणून त्या काळी जी सुरुवात केली, आज भाईसाहेबांनी देखील या ठिकाणी तोच संदेश तमाम महाराष्ट्राला दिला आहे. या आमच्या गोरगरीब वसतिगृहातल्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांची जयंती कशी साजरी करावी याचा एक आदर्श या ठिकाणी भाईसाहेबांनी या माध्यमातून दिलेला आहे. मी आमच्या वलंग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आमच्या न्यू इंग्लिश स्कूल वलंग, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.